दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपण बहुतेक जण आता हल्ली मॉलमधून खरेदी करतोय आणि ज्या ज्या वेळेस आपण मॉलमधून खरेदी करतो, प्रत्येक पॅकेट जे आहे त्याच्यावर काहीतरी इन्स्ट्रक्शन्स असतात, काहीतरी सूचना असतात. बघा, आपण बहुतेक वेळा डी मार्टमध्ये जातो, रिलायन्स मॉलमध्ये जातो आणि त्या ठिकाणी प्रत्येक पाकिट आपण असं व्यवस्थित बघतो. विशेष करून आपण त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघतो की ते कधी संपणार, म्हणजे त्याची एक्सपायरी डेट कधी आहे, कुठल्या दिवसापर्यंत आपल्याला ते वापरायचं आहे. आणि त्याच्यानंतर काही इन्स्ट्रक्शन्ससुद्धा असतात की ते कसं वापरायचं. तुम्ही साधं उदाहरण घ्या, मॅगी, जे आपण मॅगी बनवतो, त्या मॅगीवर अगदी चित्रासहित काढलेलं असतं, लिहिलेलं असतं की हे कसं वापरायचं, किती पाणी टाकायचं आणि काय करायचं, किती वेळ उकळवायचं, आणि हे सगळे इन्स्ट्रक्शन्स त्याच्यावर लिहिलेले असतात. आणि इतक्या जर साध्या साध्या गोष्टी मनुष्याला समजावून सांगाव्या लागतात, त्यासाठी इन्स्ट्रक्शन्स द्यावे लागतात, तर विचार करा की देवाच्या मागे चालण्यासाठी, देवाच्या आज्ञा पाळण्यासाठी, देवाच्या वचनाप्रमाणे जीवन जगण्यासाठी मनुष्याला किती इन्स्ट्रक्शन्सची गरज आहे, किती सूचनांची गरज आहे आणि ते किती महत्त्वाचं आहे हे सारखं मनुष्याला सांगणं गरजेचं आहे. बघा, आणि त्यासाठी पवित्र शास्त्रामध्ये, बायबलमध्ये अशा काही इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत, सूचना दिलेल्या आहेत की आपण जीवन कसं जगायला पाहिजे. त्याच्यापैकी आपण एकदम 2-3 सूचना बघणार आहोत. त्या जरी मनुष्याने पाळल्या तरी ते देवाच्या मार्गात व्यवस्थित चालू शकतील. बघा, पहिलं इन्स्ट्रक्शन्स का आहे, बघा पहिली सूचना का आहे. प्रेषितांची कृत्य ह्याचा 16वा अध्याय आणि 31वा वचन, Book of Acts chapter 16 and verse 31. बघा वचन काय इन्स्ट्रक्शन्स देतं. प्रभू येशूवर विश्वास ठेव, म्हणजे तुझे व तुझ्या घराण्याचे तारण होईल. पहिलं इन्स्ट्रक्शन्स, सूचना बघा का आहे चांगलं जीवन जगण्यासाठी. दुसरी बघा, किती सिंपल सूचना आहे बघा, काही कठीण त्याच्यामध्ये नाही. दुसरी सूचना बघा का आहे. इफिसकरांस पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि 32वां वचन बघा, Ephesians chapter 4 and verse 32. तुम्ही एकमेकाबरोबर उपकारिक व कनवाळू व्हा, देवाने जशी ख्रिस्तामध्ये तुम्हाला क्षमा केली तशी तुम्हीही एकमेकांना क्षमा करा. दुसरं इन्स्ट्रक्शन सिंपल, ह्याच्यामध्ये न समजण्यासारखं काहीही कठीण नाही, अगदी सिंपल इन्स्ट्रक्शन्स किंवा सिंपल सूचना आहे.
नंतर बघा सूचना का आहे. मार्क शुभवर्तमानाचा 16वा अध्याय 15वा वचन, Gospel of Mark chapter 16 and verse 15. सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. ही सूचना आहे, ही इन्स्ट्रक्शन्स आहे आम्हाला. ह्या इन्स्ट्रक्शन्सप्रमाणे चाललं तर आम्ही बरोबर देवाच्या मार्गामध्ये चालू शकू. ह्या नवीन वर्षामध्ये बघा, देवाला विनंती करा की ज्या सूचना, ज्या इन्स्ट्रक्शन्स तू आम्हाला दिलेल्या आहेस त्याचे पालन करायला त्याने तुम्हाला आणि मला सहाय्य करावं, यासाठी आपण प्रार्थना करूया. रोज ह्या सूचना वाचा, रोज हे इन्स्ट्रक्शन्स वाचा आणि त्या सूचना लक्षात ठेवा. देवाचे वचन जे आहे हे आपल्या जीवनामध्ये आपल्याला संरक्षण देते, आपल्याला चुका सुधारू देते आणि आपल्याला योग्य दिशा दाखवते. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्रसंहिता 119 आणि 133वां वचन, Psalm 119 and verse 133. तुझ्या वचनाच्या द्वारे माझी पावले स्थिर कर आणि कसल्याही दुष्टाईचा मजवर अंमल होऊ देऊ नको. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.